Good morning guys, आज मी आली आहे ऑफिसमध्ये. आज गणपतीचा तिसरा दिवस आहे, पण मला ऑफिसमध्ये काही कामं होती, त्यामुळे मी अर्जंटली सकाळी सकाळी ऑफिसमध्ये आली. पण ॲक्च्युली तुम्ही बघा, आणि आज माझा तुम्ही डोळाही बघू शकता, थोडा बरा झाला आहे नेहमीपेक्षा. काल आणि दोन दिवस खूप होता, तर आज थोडा हा बरा दिसतोय. आणि तुम्ही बघाल तर आज खूप म्हणजे खूप जोरदार पाऊस आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता पाऊसही खूप आहे, पण पावसासोबत जर तुम्ही बघाल तर फॉगही खूप आहे. तुम्ही बघू शकता समोर जो डोंगर दिसतो त्याच्यावरती खूप फॉग जमा झालेला आहे. एवढा वाईट वाईट आहे की समोरचं काहीही नाही दिसत. सो गाईज, ऑफिसमधलं माझं काम कंप्लीट झालं आहे आणि मी आता निघतीये रिटर्न घरी येण्यासाठी. पण तुम्ही बघाल तर पाऊस अजूनही कमी झाला नाहीये, खूप जोरदार पाऊस आहे आज. सो रिटर्न गेल्यावरती आपण पुन्हा जाऊ गणपती बाप्पाकडे. तुम्हाला मी पाऊसही दाखवते, किती पाऊस आहे. Just a minute. तुम्ही बघू शकता बाहेर हा भरपूर असा पाऊस पडतोय. आता थोडासा कमी झाला आहे, पण मगाशी हा धोधो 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 पाऊस होता. तुम्ही बघाल तर इथे पाणीही खूप भरलेलं आहे, कारण की एवढा जोरदार पाऊस आहे. सो पाणी वगैरे पण तुम्ही बघाल तर रस्त्यावर खूप पाणी भरलेलं आहे. सो हा नेहमीचा व्ह्यू आहे, नेहमी अगदी क्लिअर असतो, पण आज तुम्ही बघाल तर पूर्ण म्हणजे पूर्ण धुका आहे. तुम्ही पूर्ण बघू शकता. गणपतीचा तिसराच दिवस आहे आणि ॲक्च्युली तुम्ही बघाल तर खूप पाऊस आहे.
सो हॅलो गाईज, आज जर तुम्ही बघत असाल तर मी आता जस्ट ऑफिसवरून आले, जसं तुम्ही बघितलं, आणि बाहेर खूप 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 पाऊस आहे, प्रचंड पाऊस आहे. सो एवढा पाऊस आहे तर विचार केला काय बनवावं स्पेशल. सो ऑब्व्हियसली पावसामध्ये दुसरं काय असतं, कांदा भजी. सो आपण बनवूया कांदा भजी. अ, कांदा भजीसाठी मी घेतले आहेत एवढे कांदे, कारण की आम्ही आहोत चौघं खाण्यासाठी. सो त्यानुसार मी कांदे घेतले आहेत. कांद्यांचं जे अ, पुढे मागे हे असतं त्याला मी कापून घेते. सो अशा पद्धतीने अ, कांदे सोलून त्याला मी धुवून घेतला आहे आणि मी अ, आता कापून घेत आहे आपल्या भजीसाठी. भजीसाठी असं एकदम बारीक असं पातळ कांदा तुम्ही कापा, जेवढा तुम्हाला पातळ शक्य असेल तेवढा असा पातळ कांदा तुम्ही कापू शकता. कांदा कापणं हे खरंच एकदम म्हणजे एकदम कठीण काम आहे माझ्यासाठी. तुम्ही बघू शकाल माझी हालत, सिरियसली मला कांदा कापणं हे बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आवडत. पण आता काय आहे, भजीसाठी आपल्याला कांदा हे अशाच पद्धतीने कापावे लागते, त्यामुळे मला हे कांदे हातानेच कापावे लागणार. पण सो आता यामुळे मी, अ, मध्ये मी ऍड केली आहे हळद. हळद नंतर माझ्याकडे अवेलेबल आहे ओवा. ओवा हा भजीमध्ये ऍक्च्युली हवाच, थोडीशी त्याची मध्ये मध्ये अशी टेस्ट येते, ती खूप चांगली असते आणि आपल्या पोटासाठी ओवा खूप चांगला आहे. सो मी ऍड केला ओवा. ओवा थोडासा असा आपण हातावरती चुरून घेऊ शकतो आणि हा ऍड झाला ओवा. आणि त्यानंतर मी ऍड करते मीठ. आता ह्याला मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. मीठ टाकल्यामुळे ह्याला पाणी सुटेल, सो आपल्याला तसंच हवं, थोडं कांद्याला पाणी सुटलं पाहिजे. कढई तापायला आणि त्यामध्ये मी टाकते तेल. सो तेल एकीकडे तापायला ठेवलं तोपर्यंत मी आपले जे, अ, कांदा कापून ठेवलेला आहे त्यामध्ये मी ऍड करते बेसन पीठ. तो बेसन पीठ ऍड करून त्यामध्ये असं मिक्स करायचंय तुम्हाला. सो आपल्याला जसं लागेल असं पीठ तुम्ही ऍड करत जा, तुमचे जसे जेवढे कांदे आहेत त्यानुसार पीठ ऍड करा. मी यामध्ये पाण्याचा वापर करत नाहीये, because पाणी जेवढं, अ, तुम्ही टाकाल तर ती भजी, अ, जास्त अशी मऊ मऊ होतात. सो मला हवी आहेत कांदा भजी, अशी कडक अशी कुरकुरीत कांदा भजी. सो त्यामुळे मी यामध्ये पाणी बिलकुल ऍड नाही करणार आहे. म्हणून आपण पहिलं मीठ लावून ठेवलं ताकी पाणी आपल्याला ऍड करावं नाही लागावं म्हणून. त्यामध्ये, अ, थोडी भजी कडक अशी व्हावी तर त्यामुळे मी, अ, ऍड करते तांदळाचं पीठ. सो आता हे मिश्रण मिक्स झालं आहे म्हणून मी ह्याला तळून घेते.
आपलं जे तांदळाचं पीठ आहे त्यामुळे ही भजी अगदी अशी कडक आणि कुरकुरीत होतात. आपल्या भज्यांचा असा तांबडा असा थोडा कलर आला की त्याला आपण काढू शकतो. आता तुम्ही बघाल तर हा ऑलमोस्ट असं झाला आहे काढायसाठी. सो आपण आता याला काढूया. अशा प्रकारे आपली ही सगळी भजी ऑलमोस्ट तळून झाली आहेत. अशी मस्त अशी कुरकुरीत भजी आपली तयार आहे. गॅस बंद करते. भज्यांना मी नेहमी एकदम चांगल्या प्रकारे तेलातून काढते म्हणून गाळून घेते अशी व्यवस्थित. नितळून घेतली की थोडं तेल आपलं कमी लागतं. मस्त अशी भजी आपली कुरकुरीत अशी भजी रेडी आहेत. हम्म वाव, टेस्ट त्याची बघाल ना, खरंच खूप सुंदर टेस्ट आहे. तुम्ही नक्की सगळ्यांनी ट्राय करा. ऑब्व्हियसली कांदा भजी हे एक तर कॉमन पदार्थ आहे, सगळे ट्राय करतात, पण पावसात खाण्यासाठी ती एक वेगळीच मजा आहे. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला प्लीज लाईक कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.